कचऱ्याचा पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करून कचऱ्याचं प्रमाण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त कमी करणाऱ्या गृहसंकुलांना पाच टक्क्यापर्यंत मालमत्ता करात सवलत देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय ठाणे महानगरपालिकेने घेतलाय. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेने या प्रस्तावाला मंजुरी देखील दिली आहे. ठाण्याची वाढ मोठ्या प्रमाणावर होत असून रोज सातशे मेट्रिक टन घनकचऱ्याची तिथं निर्मिती होते. या कचऱ्याची विल्हेवाट लावताना महापालिकेला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. कचऱ्याचा वापर कमी व्हावा आणि कचऱ्याचा पुनर्वापर करण्यासाठी गृहसंकुलांनीच पुढाकार घ्यावा याकरता महापालिकेनं मालमत्ता करात सवलत देण्याचा निर्णय घेतलाय. मालमत्ता करात सूट हवी असणाऱ्या गृहसंकुलांना नोंदणी करावी लागणार असून महापालिका या गृहसंकुलामध्ये किती कचऱ्याची निर्मिती होते याची पडताळणी देखील करणार आहे. त्यानंतर किती कचरा कमी करता येईल याचं उद्दिष्ट त्या गृहसंकुलाला दिलं जाणार असून उर्वरित कचऱ्याची महापालिका विल्हेवाट लावणार आहे. जी गृहसंकुलं किमान पंचवीस ते पन्नास टक्के कचरा कमी करतील त्यांनाच मालमत्ता करात तीन टक्के सूट, जी गृहसंकुलं पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक कचरा कमी करतील त्यांना मालमत्ता करात पाच टक्के सूट देण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी महापालिकेच्या घनकचरा विभागाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे.